प्राथमिक शिक्षकाच्या पत्नीची सासुरे येथे आत्महत्या, कारण अद्याप अस्पष्ट. सासुरे, तालुका बार्शी येथील माळवदातील राहत्या घरात तस्लीम आदिल सय्यद, वय 36 वर्ष, या महिलेने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना सोमवारी दुपारी घडली. पती प्राथमिक शिक्षक असतानाही पत्नीने हे टोकाचे पाऊल उचलल्याने आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. या आत्महत्येचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नसून घटनेची नोंद वैराग पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. वैराग पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार तस्लीम या प्राथमिक शिक्षक आदिल सय्यद याची पत्नी असून सध्या सासुरे येथे वास्तव्यास होत्या. सोमवारी त्यांनी आपला दीर युनुस सय्यद यांना मुलगी आलियाला शाळेत सोडून येण्यास सांगितले. युनुस यांनी पुतणीला शाळेत सोडले आणि परत सासुरे गावी आले. दुपारी पुन्हा शाळेतून पुतणीला आणून घरी परतल्यावर तस्लीम दिसून आल्या नाहीत. शोध घेतल्यावर माळवदातील खोलीत त्यांनी सराला दोरीने गळफास घेतल्याचे दिसले. युनुस सय्यद यांनी तात्काळ पती आदिल सय्यद आणि वैराग पोलिसांना घटनेची माहिती दिली. त्यानंतर पोलीस निरीक्षक कुंदन गावडे, उपनिरीक्षक प्रतापसिंह जाधव, पोलीस कर्मचारी प्रदीप चव्हाण, आकाश पवार आणि पोलीस पाटील शीतल करंडे यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. आत्महत्येचे नेमके कारण अद्याप समजू शकलेले नाही. पोलिसांनी अधिक तपास सुरू केला असून लवकरच कारण स्पष्ट होईल असे सांगितले आहे. मयत तस्लीम यांच्या पश्चात 11वीमध्ये शिकणारा मुलगा आणि BSc करणारी मुलगी अशी दोन अपत्ये तसेच पती प्राथमिक शिक्षक असा परिवार आहे. या घटनेमुळे परिसरात मात्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.